कोनसरीच्या प्रकल्पाचं भूमिपूजन 2018-19ला मी केलं. ज्यावेळेस हे भूमिपूजन केलं त्यावेळी लोक असं म्हणायचे, भूमिपूजन तर अनेक होतात, पण गडचिरोलीमध्ये प्लॅन्ट येऊ शकत नाही, काम होऊ शकत नाही. आज मला याचा मनापासून आनंद आहे की आपण ज्या गोष्टीचं भूमिपूजन केलं त्याचं उद्घाटन करण्याकरता देखील या ठिकाणी उपस्थित आहोत आणि पुढच्या टप्प्याचंही भूमिपूजन झालेलं आहे. आज आपल्याला माहिती आहे, जवळपास या ठिकाणी DRI plant आहे 400 कोटीचा, पेलेट प्लांट आहे 3000 कोटीचा, आयरन ग्राइंडिंग प्लांट आहे 2700 कोटीचा. त्यासोबत CSR ऍक्टिव्हिटीमध्ये गारमेंट युनिट असेल, काली अम्मल हॉस्पिटल असेल, राज विद्यानिकेतन असेल, मोठ्या प्रमाणात जवळपास 6200 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही ऑलरेडी झालेली आहे. 9000 लोकांना या ठिकाणी रोजगार मिळतो आहे आणि 25,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होऊन 20,000 आमच्या स्थानिकांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. म्हणजे गडचिरोलीच्या युवांच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन हे या ठिकाणी होणार आहे.